प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जनतेची दिशाभूल, इमारतीच्या निधीबाबत खोटी माहिती दिल्याचा आरोप. स्थानिक सोसायटीच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यात बिनव्याजी कर्ज मिळाल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात हे कर्ज अकरा टक्के व्याजदराने घेतल्याचे उघडकीस आल्याने उद्घाटनाच्या कार्यक्रमात जनतेची दिशाभूल झाल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या उद्घाटन सोहळ्यात माननीय जयंत पाटील आणि उपसरपंच सुभाष पाटील यांनी सार्वजनिकरित्या जाहीर केले की डी सी सी बँकेकडून एकोणीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळाले आहे. मात्र कर्जासंदर्भातील दस्तऐवज आणि बँकेच्या अधिकृत नोंदी तपासल्यानंतर हे कर्ज अकरा टक्के वार्षिक व्याजदराने मंजूर झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे मंचावर करण्यात आलेला दावा चुकीचा, भ्रामक आणि जनतेची फसवणूक करणारा असल्याचे स्थानिकांनी सांगितले. सामाजिक कार्यकर्त्यांकडून तीव्र प्रतिक्रिया. या प्रकरणाबाबत सामाजिक कार्यकर्ते श्री गुरुबसव चंद्रशेखर बालगाव व श्री मनोहर पाटील यांनी जोरदार आक्षेप घेतला असून सत्य परिस्थिती लपवून खोटी माहिती देणे हे जनतेच्या विश्वासाला तडा देणारे आहे, असे ते म्हणाले. या दोघांनी प्रेस नोट काढून प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवली आहे. त्यांनी पत्रकाराला दिलेल्या निवेदनातून पुढील मागण्या करणे आल्या आहे करण्यात आल्या आहेत. नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागण्या: या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. चुकीची माहिती देणाऱ्या पदाधिकाऱ्यांकडून सार्वजनिक खुलासा घ्यावा. संबंधित प्रकरणाची सत्य माहिती जनतेसमोर मांडण्यात यावी. या निवेदनाच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्त्यांनी व स्थानिक नागरिकांनी माध्यमांना आवाहन केले आहे की या चुकीच्या माहितीमुळे समाजात गोंधळ निर्माण होतो, त्यामुळे माध्यमांनी सत्य बाहेर आणावे. या प्रकारामुळे स्थानिक सोसायटीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ग्रामस्थ आणि नागरिक प्रेमी वर्ग याकडे गांभीर्याने पाहत आहेत.
चांगल्या पद्धतीची इमारत असावी म्हणून मला वाटतं वीस लाख रुपये कर्जाची योजना, बिनव्याजी कर्ज देण्याची योजना काढलेली आहे आणि त्याची मदत आपल्या या आजच्या उभारणीला झालेली आहे. जिल्ह्यातल्या
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.